जर तुम्ही 2026साठी स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचा विचार करत असाल किंवा कोणते small cap mutual fund best आहेत हे शोधत असाल, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. कारण आज आपण कोणताही हाईप न करता, कोणतेही रँडम फंड रेकमेंड न करता, फक्त डाटा, लॉजिक आणि प्रॉपर अनालिसिस वापरून Top Small Cap Mutual Fund of 2026 समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ खास आहे जे लोक long term investment, SIP planning आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट शोधत आहेत त्यांच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन आणि महत्त्वाची सिरीज सुरू करतोय, टॉप म्युच्युअल फंड ऑफ 2026. या सिरीजमध्ये आपण स्टेप बाय स्टेप वेगवेगळ्या म्युच्युअल फंड कॅटेगरीजवर सविस्तर अनालिसिस करणार आहोत. आजचा पहिला भाग आहे स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्स. हा व्हिडिओ खास करून beginner investors, long term SIP investors आणि 2026 प्लॅनिंग करणाऱ्या लोकांसाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्मॉल कॅप म्युच्युअल फंड म्हणजे काय, स्मॉल कॅप फंड्समध्ये गुंतवणूक का करावी, स्मॉल कॅप फंड रिस्की असतात का, स्मॉल कॅप म्युच्युअल फंडने हिस्टॉरिकली कसा रिटर्न दिला आहे, स्मॉल कॅप म्युच्युअल फंडसाठी योग्य टाईम होरिझन काय आहे आणि शेवटी 5 Small Cap Mutual Fund for 2026. हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. इन्व्हेस्टमेंट करण्याआधी स्वतःचा अभ्यास करा. जर तुम्हाला mutual fund in Marathi, SIP planning Marathi, stock market basics Marathi असा कंटेंट हवा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. स्मॉल कॅप म्युच्युअल फंड म्हणजे काय? भारतात कंपन्या मार्केट कॅपिटलायझेशननुसार तीन प्रकारात विभागल्या जातात: large cap companies, mid cap companies, small cap companies. Company number 251 ते 500 यांना स्मॉल कॅप कंपनीज म्हणतात. याच कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट करणारे म्युच्युअल फंड्स म्हणजे small cap mutual funds. Small cap mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट का करावं? स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्सचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हाय ग्रोथ पोटेन्शियल. स्मॉल कॅपमध्ये जास्त सेक्टर मिळतात, जास्त कंपनीजमध्ये पार्टिसिपेशन मिळतो, फ्युचर लार्ज कॅप बनण्यासाठी चान्स असते. Real estate, chemicals, textile, media, metal हे सेक्टर तुम्हाला मुख्यतः स्मॉल कॅप फंडमध्येच मिळतात. Small cap mutual fund returns. जर आपण लॉंग टर्म रिटर्न्स पाहिले तर निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्स 15%, निफ्टी 50 इंडेक्स 13%. म्हणजे लॉंग टर्ममध्ये स्मॉल कॅप म्युच्युअल फंडने लार्ज कॅपला बीट केलं आहे. आता small cap mutual fund risk समजून घ्या. Small cap mutual fund short टर्मसाठी धोकादायक असू शकतात. हिस्टॉरिकल डाटानुसार 3 वर्षे निगेटिव्ह रिटर्नचे चान्स 18%, 5 वर्षे 8%, सातहून अधिक वर्षे 0%. म्हणूनच small cap mutual fund is equal to long term investment. किमान 5 ते 7 वर्षाचा होरिझन असायला हवा. स्मॉल कॅप आणि लार्ज कॅप जर्नी. आजच्या सर्व मोठ्या कंपन्या, रिलायन्स, ॲपल, डिस्ने कधीतरी स्मॉल कॅप होत्या. योग्य स्मॉल कॅप कंपनी उद्या लार्ज कॅप बनते आणि तिथेच वेल्थ क्रिएशन होतं. Top Small Cap Mutual Fund 2026 कसे निवडले? आज आपण शार्पली फॅक्टर मॉडेल वापरतोय. या मॉडेलमध्ये वापरलेले factors: up downs capture ratio, benchmark beat percentage, rolling returns, volatility, Sharpe ratio. म्हणजे रिटर्न्स आणि रिस्क दोन्ही बॅलन्स करून फंड निवडला आहे. Top 5 Small Mutual Fund for 2026. या ॲनालिसिसनुसार Top Small Cap Mutual Fund 2026: Nippon India Small Cap Fund, Invesco India Small Cap Fund, Edelweiss Small Cap Fund, Bank of India Small Cap Fund, Tata Small Cap Fund. हे फंड रेकमेंडेशन नाहीत, हे analysis based short listed fund आहेत. इन्व्हेस्टरसाठी इम्पॉर्टंट नोट: प्रत्येक इन्व्हेस्टर वेगळा असतो, रिस्क ॲपिटाईट वेगळी, गोल वेगळा, टाईम होरिझन वेगळा. म्हणून तुमच्यासाठी योग्य स्मॉल कॅप म्युच्युअल फंड वेगळा असू शकतो. प्रोसेस समजून घेणं हे नावापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आता कमेंटमध्ये नक्की सांगा, पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे.
Mid Cap Mutual Fund 2026, Flexi Cap Mutual Fund, Large Cap Mutual Fund. हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत Small Cap Mutual Fund 2026 ही माहिती पोहोचेल. आणि लक्षात ठेवा, Small Cap Mutual Funds high risk आणि हाय रिवॉर्ड असेट क्लास आहेत. फक्त लॉंग टर्मसाठीच इन्व्हेस्ट करा.